हाय हॅलो, मी लता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मी मनापासून स्वागत करते. बघा आता श्रावणी सोमवार विशेष शिवामूठ व्रताची पूजा विधी व संपूर्ण माहिती. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मूठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्यानं कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढ होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामूठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवामुठीचे व्रत कसं करावं, त्याचे काय नियम आहे, पूजेची पद्धत कशी आहे, उपवास कसा करावा, अध्यापन कसं करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. आत्ता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिव शिवामुठीलाच शिवमुठ शिवमुष्टी असेही म्हटलं जातं. शिवमुठीचा अर्थ काय होतो ते तुम्हाला सांग सांगते. जसा आपण भगवान शिवशंकरांना जलाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, त्याचप्रमाणे हा त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकारे अभिषेकच आहे. करणाऱ्या उद्देश काय आहे तो सांगायचा आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीनदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं. डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून तुम्ही या तीनदा पाणी ताटामध्ये सोडलं की दोनदा परत पाणी तुमच्या तळहातावर घ्यायचं आणि तेव्हा म्हणायचं ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः. याला म्हणतात आचमन. कारण आणि ती तळहातावर दोनदा घेतलेले पाणी तुम्ही पिऊन घ्यायचे आहे. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेले होते ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालू देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की सर्व देवी व त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या व त्यांची पूजा करायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांची पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होतं, आपल्याकडून श्री गणेशांची पूजा अगोदर होऊन जाते. कोणतीही पूजा म्हटली की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशाय नमः द्या मान द्यावा लागतो. त्याची पूजा करून मगच आपण बाकी देवी देवतांची पूजा करू शकतो. आणि तरीही दररोज दररोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा सगळ्यात शेवटी करायची किंवा मग त्या आपण खालची खालीच सर्व देवदेवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतला आणि देवघरात मग त्या मांडतोय तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवावा असं नियम आहे. त्यामुळे मग आपले हे व्रत आहे तर आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांची पूजा झाल्यावर करावी. तर शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालू शकतो, त्यानंतर पंचामृत किंवा दुधाने सुद्धा घालू शकतो. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करतात म्हणजे पाण पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थांचा, तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्यामध्ये अभिषेक घालून मगच करायची. अभिषेक करत असताना पंचामृत स्नानम समर्पयामी सुद्धा अमृतम स्थानम समर्पयामी हा मंत्र किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं आपल्या मुखामध्ये सदैव असले पाहिजे, जेणेकरून आपल्याला मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कटू विचार येत नाही. भगवंताचं जे काही नामस्मरण आहे ते आपल्या मुखामध्ये सदैव असावं. शिवलिंगाचा अभिषेक केला, त्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घेतलं, कपड्याने पुसून घेतलं, त्यानंतर चंदनाचा गंध लावून घेतला. शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधाचा, बुक्क्याचा किंवा गुलालाचा गंधसुद्धा लावू शकता. तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताज असावं, म्हणजे आपण जे काही धूप लावतो, अगरबत्ती लावतो तर त्या त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो ना, तर तो वाहण्याची पद्धत किंवा किंवा मग तुम्ही अगोदरच जे बनवून ठेवला असेल तर तेव्हा वेळेत जेव्हा अगरबत्तीचा अंगारा पडतो, धुपाचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आणलेला भस्म असेल तर तोही वाहू शकतात. शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसले तरी रुद्राक्षाची माळ सर्व कमी ब भरून काढते, कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल फळ, त्याचबरोबर आपल्याला बेलाचे फळ लागतं, बेलाचे पान लागतं. पण जी फुले तुम्हाला उपलब्ध होतील त्यात तुम्ही पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचे सर्व साहित्य उपलब्ध होत नाही तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावाने पूजा केली, व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला भगवंत नक्कीच प्रसन्न होतात.
सजावट करणे न करणं हा सर्वस्व तुमचा आवडीचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा कर करणार असाल तर तुम्ही तशी करू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे, शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात. श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवामुठीचे व्रत करायचं असतं. उपवास करताना आपल्याला मीठ न घातलेले पदार्थ खायचे असतात, म्हणजे आळणी पदार्थ खाऊन किंवा मग फलाहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचं असतं. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर किंवा प्रदोष काळातील पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकतात. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कुणाशी बोलायचं नसतं, म्हणजेच मुक्याने जेवण तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. तर हा एकदम साधा सोपा नियम आहे. अजून सांगायचे झालं तर या पूजेच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केलात प्रत्येक श्रावणी सोमवारी, तर यंदा श्रावणामध्ये पाच सोमवार आहे. तुम्ही पाचही सोमवार दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते तर सूर्यास्त होण्याचा पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास जी ही जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ किंवा प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यावेळेस पूजा करू शकतात. पूजा झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता किंवा मग तुम्ही सकाळी अंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही ही पूजा करून घ्या. उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांचा काय काय होतं, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास केला आणि संध्याकाळी पूजा मांडणी केली प्रदेश प्रदेश काळामध्ये आणि मग पूजा केली, उपवास सोडला, तरी दोन्ही पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर तर नंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपत्र नेहमी पालथं करून व्हायचं. एक, तीन, पाच, सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्रही तुम्ही शिवलिंगावर वाहू शकतात. पण इतकी जास्त मिळाली नाही तर तुम्ही साधं एक बेलपत्र पाहिलं आणि नमस्कार केला तरीसुद्धा पुरेसं आहे. तर शिवलिंगावर एक पांढरा रंगाचा धागा अर्पण कराय करण्याचा जो त्यांना अतिशय प्रिय आहे किंवा त्याचं वस्त्र म्हणून आपण तो अर्पण करायला करायचा असतो. तो एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवामूठ वाहण्याची. म्हणजेच काय, भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीच्या मूठभर धान्याचा अभिषेक करण्याची. भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचं मूठभर धान्य, या दोन्ही गोष्टींचा संयोगावरून शिवामूठ शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवामुठीचा मंत्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या उजव्या हात तळहातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते आपल्याला धान्य घ्यायचं असतं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून थोडं थोडं किंचित धान्य त्या शिवलिंगावर पडेल असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवामूठ व्हायची असते. एकदमच सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणामध्ये पाच सोमवार आहे, तर पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जव हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं.
ते आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर पाचवा सोमवार असेल तर मग पाचव्या सोमवारी सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. यांना पाच सोमवार आहे तर पाचव्या सोमवारी आपल्याला सातू हे धान्य व्हायचं असतं. बऱ्यापैकी सातू धान्य उपलब्ध होत नाही तर आपण सातू ऐवजी गहू या धान्याची शिवा शिवलिंगावर वाहिली तरी सुद्धा चालतं. किंवा मग यापैकी एखादे धान्य तुम्हाला या शिवामुठीच्या व्रतामध्ये उपलब्ध झाले नाही तर मग तुम्ही गहू या धान्य किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेले एखादं धान्य शिवलिंगावर वाहिलं तरी सुद्धा चालतं. पण शक्यतो प्रयत्न करावा की आपण हेच धान्य शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहिला पाहिजे. आत्ता सातू धान्याचे ठीक आहे, पण बाकी धान्य आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतात, कारण त्या धान्याचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. तर अर्थ काय, तर तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी आणि मूग म्हणजे बुधू, जाऊ म्हणजे राहू, सातू म्हणजे केतू ही ग्रहांची प्रतीके आहेत. श्रावणातला दर सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीने आवडीचे धान्य शिवामुठीच्या स्वरूपात अर्पण करतात. आपल्याला ते मुक्याने वाहता त्याच्या काहीतरी मंत्र म्हणायचा असतो, जसे की आपण सर्वांना ज्ञात असलेला मंत्र ओम नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् हा मंत्र म्हणू शकता. किंवा मग हा खास मंत्र आहे तो शिवामुठीचा व्रत करताना आपण म्हणू शकता. नमः शिवाय शांताय पंच शांताय पंचतंत्र महाकालाय बुद्धाय हा मंत्र म्हटला जातो. त्याचबरोबर कथेप्रमाणे एक खास गोष्ट आपल्याला ही शिवामूठ वाहताना तर ती काय आहे ते मी तुम्हाला सांगते. शिवा मा शिवा महादेव माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भारतारा नावडती आहे ती आवडती करारे देवा. किंवा मग तुम्हाला यापैकी काहीच म्हणायला जमलं नाही तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांचं नाव घेत घेत मी त्यांना सांगू शकता. आणि अर्थातच भोळे महादेव आहेत, फक्त आपण त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. कळत नकळत ही चूक झाली तर माफी मागायची आणि आपली इच्छा आपण त्यांना सांगितली तर ते नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपली जी काही श्रद्धा आहे ती मनापासून हवी. आपल्याला मनामध्ये कोणत्याही प्रकारचा सूड भाव किंवा कोणत्याही प्रकारची कुवृत्ती त्या ज्याच्या आपण म्हणतो तर ती असता कामा नये. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवशंकराची दर श्रावणी सोमवारी पूजा करायची आहे आणि त्यांना शिवामूठ व्हायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही देवाला जो काही नैवेद्य घरात बनवला आहे असेल तो अर्पण करून तुमची पूजा संपन्न करू शकता. तुम्ही श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी राहतात किंवा ज्या समाजात राहतात त्यांच्या नियमानुसार अजून पूजेसाठी कोणकोणत्या गोष्टी करतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सब चॅनल.